मन थोडं नाराज झालं, कारण यूट्यूबला एवढी मेहनत करून जर असं होत असेल तर मग काय उपयोग नाही का. जाऊ द्या, पहिल्यापासून प्रयत्न करू आपण करण्याचा. तर आपले तर आहेच फॅमिली सपोर्ट करायला, तर असंच सपोर्ट राहू द्या तुमच्या <laughs> ताईला. नमस्कार, तर आम्ही चाललो आहे भिगवणला आणि लगेच येणार आहे. थोडंसं काम आहे आपलं यूट्यूबचं. तर दुपार झाली आम्हाला यायला. आलो की लगेच भाऊ पण आलता हा सोबत, माझ्यापेक्षा लहान आहे तो. तर दाजी, मी आणि तो गेलता. तर आवाज म्यूट केला आहे व्हिडिओचा, कारण गावा घरामध्ये थोडा गाण्याचा आवाज येत होता म्हणून म्यूट केला आहे. तर मग आले की लगेच थंडही आणलं त्याने येतानाच. आणि इकडं साईडला मोठा भाऊ बसला आहे, त्याने पण दुकानावर दाजींना स्प्राईट ही दिली. म्हणजे हा बारका भाऊ असतो दुकानावर, पण आम्ही तिकडे गेल्यामुळं मोठा भाऊ थांबला होता दुकानात. तर मग त्याने स्प्राईट ही दिली, तिथं थंडही घेतलं. आणि यूट्यूबचं काय प्रॉब्लेम झाला होता तो सांगते तुम्हाला. तर यूट्यूबचं आपले सबस्क्रायबर तर भरपूर आहेत, त्याच्याशी काहीच नाही, पण चॅनल पण मॉनिटाईज झालता. ज्या मुलाने आमचं सगळं मॉ चॅनल मॉनिटाईज हे करून दिलं होतं त्याला चार हजार तास वॉच टाईम हे पूर्ण करावं लागतं, ते पण सगळं झालं होतं. आपल्याला गुगलचं ते पिन पण आलं होता, सगळं झालेलं आहे प्रोसेसिंग. तर मग त्याच्या मी आहे ना, एक रियालिटी शो होता बघा मध्ये मराठीचा, तर मी त्याचे एक दोन व्हिडिओ टाकले होते. तर त्याच्यामुळं मला कॉपीराईट पडले होते. तर कॉपीराईट पडल्यामुळं आपल्या चॅनलचं तीन महिने ब तीन चार महिने बंद होता. तो म्हणला तीन चार महिन्याने आपोआप चालू होईल. तर आम्ही व्हिडिओ अपील पण केली ती. तर मग तो जानेवारीत परत आपल्याला काहीतरी रिप्लाय द्यायचा होता, पण तो मुलगाच जे गायब झाला, त्याने फोन पण उचला ना, काहीच होईना. तर मग दाजींना म्हणलं आपण जाऊन तर येऊ दुसरीकडे कुठंतरी दाखवून. तर तो म्हणला, दुसरा मुलगा म्हणला तुम्हाला पहिल्यापासून हे करावं लागेल, चार हजार तास वॉच टाईम पूर्ण करावं लागेल पहिल्यापासून नाही का. चॅनल तुमचं चालू आहे, सबस्क्राईब पण कुठे जात नाहीत म्हणले, फक्त तुम्ही थोडी आणखीन मेहनत घ्या, तर सपोर्ट करा नाही का. तर आमच्या माझ्या भाचीला घर मागवलेले असं ऑनलाईन. तर काय काय किती तिची गडबड, लय गडबड करते. आम्ही आल्यानंतर महागच लागती. तर का दाखवायची गडबड बघा आता. तर आणि पोरं घरी होती, तर चालू त्यांचं जेवण करून जावा म्हणून नाही का. नाही म्हणलं जातो घरी, पोरं पण थांब म्हणजे घरी असल्यावर कशी भांडणं हे करतात जरा. भांडणं म्हणजे कसे होऊन पाणी सुटलं तर मग तू भरत नाही तर मी भरतो असं, म्हणजे त्याच्याहून नाही का कामावरून होतं दोघांचं इकडं तिकडं. तर चाललं होतं, थंडही घेतलं. परत माझी मावशी पण आली नंतर, तिचा व्हिडिओच नाही नंतर लक्षात राहिला काढायचा.
आता गावातल्या घरी आलोय, तर आता इथं पण कोण आणलेत. तर चालले दाजींचं आम्ही खातोय, सगळ्यांनाच आणलं. भावाना गेलता. दिदूबाईची आंघोळ चालली, दिदू दिसली काय? चला आता घरी पोरं वाट बघतात, जायचे. लय उन्हाने बघा चेहरा कसा झालाय. होय दादा, दादा यात्रेला या आपल्या. हा काय घ्यायचं यात्रेत?
हा, हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर असत असते बाजारात, त्या ह्याच्यात जत्रात. चला घरी गेल्यावर भेटू. आता गावातल्या घरी आलतो तर इथं पण भाचीला एका घर आणलेले तसंच नसतं का ऑनलाईन मागवलेलं दिसले का? दिसतंय. दादा बस रे. हा. दोन्ही भाच्यांना मागवली ती. आणि आमच्या दादाला पण चालले झोपडी बांधायची ना. पप्पा काय करतो, झोपडी बांधतोय?
हा.
हा ऑनलाईन कितीला घेतला पप्पा? चांगले का?
साडेतीनशे का?
चला या थंड खायला घरी. परत मावशी पण लस्सी सांगत होती आणायला, पण म्हणलं नको, लय थंड झालंय.
ते असं फोल्ड होऊन आला असेल ना? काय ते जॉईंट एल्बो
आणि तिथं पण मिसळ खाल्ली होती आम्ही भिगवण मध्ये, तिथं काम होतं ना आपल्या ह्याचं युट्यूबचं. तर चला घरी गेल्या भेटू. चला घरी आलो, पण इतकं गरम होतंय घरी कारण लाईट गेलेली. तर दाजी हो का बस कपडे बदलून, दाजींना भूक लागली तर आता जेवण करतात. तर तिकडे म्हणत होते जेवण हे करा, पण नको म्हणलं. घरी आल्या मला म्हणलं भूक लागली, बसले जेवायला. मला नाही भूक आता, कारण तिथं मिसळ खाल्ली होती भिगवणमध्ये. आणि इथं काय घरी आल्यावर माहेरात आल्यावर खालच्या घरी हे आणलं होतं थंड, तुम्ही बघितलंच असं रसना हे आणलं होतं प्यायला. पण मावशी म्हणत होती लस्सी आणते थांब, भाच्याला पाठवते, म्हणलं नको. आणि परत गावात आले, गावातल्या भावाने पण परत कोण आणलं आणि ते पण खाल्लं. जरा बसलो, आलो घरी. पण घरी आले की लाईट नाही गेलेली. आमचं इन्व्हर्टर मस्त आणलेलं आहे नवीनच, पण काय प्रॉब्लेम झाला तर ते बघावं लागल त्याचं. तर आता आलो घरी, लय गरम होतंय बघा. आणि मन थोडं नाराज झालं, कारण युट्यूबला एवढी मेहनत करून जर असं होत असेल तर मग काय उपयोग नाही का. जाऊ द्या, पहिल्यापासून प्रयत्न करू आपण करण्याचा. तर आपले तर आहेच फॅमिली सपोर्ट करायला, तर असंच सपोर्ट राहू द्या तुमच्या <laughs> ताईला. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघत जा, काय वाटलं तर कमेंट पण करा. आणि पापडाचा आता दहा दिवस बंद ठेवलेले आपल्या पाडव्यापासून, कारण दहा दिवस करत नाहीत म्हणतात नाही का आपले हे महादेवाची कावड बसलेली असते त्याच्यामुळं. तर आणि आता मग ह्या महिन्यात सहसा मला वाटते आमची माहेरची यात्रा, परत आपली बाबासाहेबांची जयंती, ही सगळं झाल्यानंतरच चालू करणार आहे. कारण स्टॉक भरपूर बनवून ठेवलेला आणि काल घर पण म्हणजे आवरलेले ठेवलेले सगळं बांधून हे पॅक असं. आणि आणखी भांडे हे घासाय काढायच्यात, लय काम आहे.
त्याच्यामुळं बंद ठेवायचं आहे. दुसरं पण बनवा येत येतं पण नाही काहीच बनवणार मी. आता आमची नऊ दहा तारखेला यात्रा आहे आणि चौदा तारखेला आपल्या बाबासाहेबांची जयंती आहे आणि म्हणजे पंधरा तारखेला माझ्या माहेरी साजरी करतात. म्हणजे कसं असतं गा प्रत्येक गावाला वेगवेगळ्या तारखा असं करतात नाही का जयंती, म्हणजे सगळ्याला एन्जॉय करायला येतं, महिनाभर तेच चालू असतं. त्याच्यामुळं तिकडं जाणार आणि तिकडं मग परत यात्रा आहे, सगळं तेच चालू आहे ह्या महिन्यात. त्याच्यामुळे ह्या महिन्यात थोडं नाही का सगळं निवांत झाल्यावरच मग चालू करणार आहे. पुढचा महिना तर आहेच आपल्याला, तर एक महिनाभर भेटणारच आहे करायला. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.